लाईव्ह होत्या का?
बटन दाबा ना.
ते नाही, लाईव्हला एक
ते सुप्रियाताई तुमचं बोलणार त्या हत्याकांडाबाबत सगळी माहिती दिली. ते म्हणे मला का सगळं मी निलेश बोलते, फक्त त्यांनी मला संदर्भ दिलेला आहे, तुम्ही सगळं सांगा, आता आम्ही निघतोय. हं? आता थांबू.
थांबा, मीटिंग थांबा.
दिल्या का रे?
नक्की सर, गेले दोन दिवस अ, हा, राष्ट्रवादी पक्षाचा अ, अधिवेशन सुरू आहे.
रोल रोल.
कालचा दिवस झाला, आजचा दुसरा दिवस आहे. चर्चा अशी आहे की येत्या येत्या पंधरा दिवसामध्ये राष्ट्रवादीमध्ये बरेच बदल होताना दिसतील, संघटनात्मक बदल केले जाणार आहे असे संकेत मिळत आहेत. प्रदेशाध्यक्षांपासून अ, सगळे पद बदलले जातील अशी चर्चा आहे.
अधिवेशन नाही आमचं. राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या विचार विनिमय आणि मीटिंग दोन दिवसापासून आदरणीय पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली होत आहे. प्रत्येक विभागावाईज सेपरेट मीटिंग घेतलेली आहे. विद्यार्थी असो, युवक असो, महिला असो, युवती असो किंवा आज फादर बर्डीची किंवा आमच्या सर्व खासदारांची मीटिंग, आमदारांची मीटिंग, अशी मीटिंग आणि चर्चा झालेली आहे. अधिवेशन नाही, वेगवेगळ्या विषयासंदर्भात येणाऱ्या कालखंडामध्ये पक्षाला कसं पुढे घेऊन जायचं, पक्षाचे ध्येय धोरणं कसे आपल्याला समाजापर्यंत, प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवायचे. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण सर्व माझ्या शेतकऱ्यांना कसा न्याय देऊ शकतो, आपण शेतकऱ्या सरकारला कसं प्रत्युत्तर देऊ शकतो, या संदर्भात काल मिटिंग झालेली आहे.
नाही, काही लोकांची मागणी आहे की जे काही पदाधिकारी दोन तीन वर्षापासून येतात पोहोचतायत त्यांना बदलावं, म्हणजे प्रदेशाध्यक्षांसह सगळ्यांनाच बदलावं, अशी काही चर्चा झाली?
नाही, अशी कुठलीही चर्चा कालच्या मिटिंगमध्ये झालेली नाही. फक्त आदरणीय पवार साहेबांनी एकच सांगितलं की येणाऱ्या निवडणुकामध्ये युवकांना बहुतांश ठिकाणी संधी द्यायची, युवक आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांना एकत्रित बरोबर घेऊन आपल्या पक्षाला एक चेहरा बनवायचा.
सागर तुम्ही
साहेबांनी आर एस एसच्या संदर्भामध्ये खरंच काही वक्तव्य केलं काय, जोरदार चर्चा सुरू आहे.
कुठल्या
संघ परिवाराच्या संदर्भात आपलं काम होतं हे लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेत चांगलं झालेलं आहे, त्याच्यामुळे महायुतीला या- त्यावेळेस यश मिळालं, अशा स्वरूपाची काही भूमिका मांडली का?
भूमिका वेगवेगळ्या अँगलनी या निवडणुकीमध्ये कशामुळे आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं, या सगळ्या गोष्टींची बारीक सारीक चर्चा काल झालेली आहे.
देशमुख यांची हत्या होऊन आता बरोबर एक महिना पूर्ण होतोय, तरीही तपास यंत्रणा आणि याच्यावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
देशमुखांची हत्या ही निर्घृण हत्या आहे. त्या घटनेला एक महिना ओलांडून गेलेले आहे, तरी त्या घटनेचा लवकरात लवकर त्याचा तपास लागला पाहिजे.